चला, आज आपण मनी मॅग्नेट या ट्री विषयी थोडीशी माहिती घेऊया. हे मनी मॅग्नेट ट्री आहे. प्रत्येक स्टोनची माहिती घेऊया. हे ग्रीन एव्हेंचुरिन आहे, जे आपल्याला अपॉर्च्युनिटी देण्यासाठी मदत करतं. त्यानंतर हे पायराईड आहे, आपलं नेगेटिव्ह एनर्जी पासून प्रोटेक्शन, तसंच मनी मॅग्नेट म्हणून ओळखला जाणारा हा स्टोन आहे. त्यानंतर सिट्रीन कामामध्ये यश मिळवण्यासाठी मदत करतं. त्यानंतर हा टायगर आहे, जो सेल्फ कॉन्फिडन्स वाढवतं आणि आपल्याला बिझनेसमध्ये ग्रोथ करण्यासाठी मदत करतं. अशा प्रकारचे बेनिफिट्सने भरपूर असं हे मनी मॅग्नेट ट्री आपण घराच्या उत्तर दिशेला ठेवू शकतो. त्याचबरोबर आपला नातेवाईक, मित्र परिवार ह्यांना गिफ्ट देण्यासाठी अतिशय उत्तम असे ही गोष्ट. आता हे पाहूया सेव्हन चक्रा ट्री विषयी. सेव्हन चक्रा ट्री आपल्या शरीरामधील 7 चक्रांना बॅलन्स करण्यासाठी मदत करतं, पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करतं, अपॉर्च्युनिटीज देतं. अशा प्रकारचे बरेच फायदे आपल्या या सेव्हन चक्रा ट्रीचे आहेत. आपला मुलाधार चक्राला बॅलन्स करण्याचं काम रेड जेस्पर म्हणून हा स्टोन करतो. त्याच्यानंतर वरती येतं स्वाधिष्ठान चक्र, केर्नेल नावाचं हे स्टोन आहे, ते आपल्या स्वाधिष्ठान चक्राला बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. त्यानंतर येल्लो एव्हेंचुरिन, जे आपल्या मणिपूर चक्राला बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. त्यानंतर ग्रीन जेड हे आपल्या हृदय चक्राला बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. त्यानंतर येतं लॅपिस लुझली नावाचा हा स्टोन आहे, जो आपल्या कंठ चक्राला इंडिकेट करतं, बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. त्यानंतर हे क्लिअर क्वार्ट्ज नावाचं स्टोन आहे, जे आपल्या थर्ड I चक्राला बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. आणि हे आहे ॲमेथिस्ट, जे आपल्या सहस्त्रार चक्राला म्हणजेच क्राऊन चक्राला बॅलन्स करण्यासाठी मदत करतं. अशा प्रकारचे हे सातही स्टोन अत्यंत बेनिफिट्स देणारे, फायदे देणारे असे आहेत. हे पण आपल्या घराच्या उत्तर दिशेला किंवा दक्षिण दिशेला तुम्ही ठेवू शकता.
हे सर्व ट्री आता क्लिन्झिंग झालेले आहेत. क्लिन्झिंग करताना आपण काही इन्ग्रेडियंट्स वापरतो, ते इन्ग्रेडियंट्स वापरून प्रत्येक स्टोनला क्लीन केलं जातं. त्याच्यानंतर आता जे होणार आहे ते हिलिंग प्रोसेस होणार आहे. तर आपण हिलिंग प्रोसेसला सुरू करूया. हील करताना आपण या स्टोनच्या प्रत्येक प्रत्येक पार्टला, प्रत्येक स्टोनला क्लीन करतो, हील करतो. त्यानंतर प्रत्येक स्टोनला आपण अफर्मेशन देतो. ज्याचे ज्याचे जे बेनिफिट्स आहे त्या प्रकारे आपण अफर्मेशन्स देतो. अफर्मेशन्स दिल्यानंतर आपण जेव्हा अभिमंत्रीची प्रोसेस करतो, त्यामुळे त्यामध्ये हिलिंगचे काही मंत्र आहेत, ते सुद्धा आपण चांट करतो आणि आपले प्रोडक्ट अभिमंत्रित करून एनर्जीने भरपूर असं हे प्रोडक्ट तुमच्यासाठी आम्ही तयार करतो. हे झालं मनी मॅग्नेट ट्री. आता सेवन चक्र ट्री. सेवन चक्र ट्रीचं पण प्रत्येक स्टोन प्रत्येक चक्र बॅलन्स करण्यासाठी मदत करत असतं. तर प्रत्येक स्टोनचे जे चक्रांचे मंत्र आहे, लम वम रम हम, प्रत्येक चक्राच्या मंत्राद्वारे आपण अभिमंत्रित करतो, हिलिंग करतो. प्रत्येक स्टोनला आपण अफर्मेशन दिलं जातं. जसं की हे माझं सेवन चक्रा बॅलन्स करत आहे, मला हेल्थ, वेल्थ, सक्सेस सर्व काही देत आहे, असं आपण बोलतो, म्हणजेच अफर्मेशन देतो. अशा प्रकारे हे आपण सुंदर छान एनर्जीने, विश्वशक्तीने भरपूर असं हे ट्री, म्हणजेच प्रत्येक प्रोडक्ट आपण हिलिंग, क्लिन्झिंग आणि अभिमंत्रित करून दिले जातं. त्यामध्ये डबल एनर्जी आपण भरून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करत असतो. धन्यवाद.